वाशी वडखळ हमरापूर येथील शेतकऱ्यांची जाहीर सभा संपन्न झाली. बाळगंगा प्रकल्पातील शेतकऱ्यांच्या जमीन अल्पदराने खरेदी करून हा प्रकल्प सिडकोने रेंगाळत ठेवला आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करणारा सिडको मोठा दलाल असून हेटवणे धरणाला पन्नास वर्षे झाले तरी शेतकऱ्यांना पाणी नाही हे लज्जास्पद. हेटवणे शहापाडा पाणीपुरवठा योजनेचे पाणी अद्याप पोहोचले नाही. या योजनेच्या अडतीस कोटी रुपयांच्या झालेल्या खर्चावर शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
विधिमंडळात भांडणारा नेता आपला भाई जयंत केला विश्वास त्यात विजयी होणार.
तसेच याचा शोध आपण लावणार अशी ग्वाही शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी वाशी वडखळ हमरापूर शेतकऱ्यांच्या जाहीर सभेप्रसंगी उपस्थित ग्रामस्थांना दिली आहे.
ओ आनंदार भाई जयंत.
या सभेसाठी M I D C Balganga, S E Z GAIL India, प्रकल्प बाधित शेतकरी आणि खारेपाट संकल्प विकास संघटना कार्यकर्ते आणि शेतकरी बांधवांची उपस्थिती होती.
विधिमंडळात भांडणारा नेता आपला भाई जयंत पाटील, विश्वास त्यात विजयी होणार.
मी बाळगंगाच्या आलेल्या शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो, मागे काय झालं ते मला माहिती नाही. याच्या पुढे जमिनीचे पाव आणि सरकारी यंत्रणा थांबून टाकू आणि रस्त्यावर आपल्याला बसायचं आहे आणि पेण खोपोली रस्ता संपूर्ण बंद करायचा आहे. या जागेचा भाव काय? जागा घेतली आपली वीस वर्षापूर्वी, ऍक्विशन केलं, शिक्के मारले आणि आज त्या ठिकाणी एकही रुपया मिळाला नाही. जागा कोणाला, पाणी कोणाला? सिडकोला. ते काय शेतीसाठी पाणी नाही, काय इंडस्ट्रीसाठी नाही. सिडको म्हणजे एक मोठा दलाल आहे. शेतकऱ्यांची जमीन कमी भावाने घ्यायची आणि भांडवलदार आणि बऱ्या लोकांना आणि बड्या पगारदारांना निवासाची सोय करायची, बरोबर आहे ना? तिथे भरपूर प्रॉफिट आहे. मग आम्हाला सिडकोच्या रेटनी पैसे मिळाले पाहिजे, ही आपली मागणी आहे. मी काय बोलतो समज समजलं बाळगंगावाल्यांना? हे, हे हा प्रोजेक्ट कोणासाठी आहे? सिडकोसाठी आहे. तर सिडकोच्या रेटनी आम्हाला द्यायचा आहे. तुम्ही कोणालाही पुढारी मला पण करू नका, तुमचे पुढारी तुम्ही व्हा, आपण पुढारी.